शिक्षक मित्रांनो नमस्कार. अध्ययन स्तर क्रमांक 10च्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की सोप्या पद्धतीने मुलांना आपण जोडाक्षरयुक्त वाक्य वाचन कसं शिकवू शकतो. या अध्ययन स्तराची प्रभुत्व पातळी गाठण्यासाठी आपण काही खेळ, कृती, उपक्रम यांची मदत घेऊया. विद्यार्थ्यांना त्यांच्या भावविश्वाशी निगडीत नवनवीन शैक्षणिक अनुभव दिले तर विद्यार्थ्यांची शिकण्याची गती नक्कीच वाढू शकते. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण बघूया विद्यार्थ्यांचे जोडाक्षरयुक्त वाक्य वाचन अधिक सुलभ आणि आनंददायी आपण कशा पद्धतीने करू शकतो. आपली वाचन कौशल्यातील क्रमांक 10ची अध्ययन क्षमता आहे परिचित मजकुरातील 3 ते 5 सोपी जोडाक्षरयुक्त लहान वाक्ये वाचतो. त्यासाठी पहिली कृती आहे जोडाक्षर शोधा. सर्वप्रथम विद्यार्थ्यांचे लक्ष वेधून घेण्यासाठी छोटा खेळ बघूया. खेळाचे नाव आहे जोडाक्षर शोधा. विद्यार्थ्यांच्या परिचयातीलच काही वाक्य आपण मुलांना देऊया व त्यात लपलेलं जोडाक्षर कोणतं हे मुलांना विचारूया. विद्यार्थी वाक्यातील लपलेलं जोडाक्षर सांगण्याचा प्रयत्न करतील. जसं वरील वाक्यामधील जोडाक्षर मुले वाचतील ग्र, त्र, प्र, स्त, व्य. पुढची कृती आहे जोडाक्षर ताल. या खेळामध्ये मुलांना काही चित्रे दाखवूया व त्यातील जोडाक्षर कोणते हे ओळखायला सांगूया. ओळखलेले जोडाक्षर टाळ्या वाजवत तालात म्हणायला सांगूया. आता मुले तालात कशा पद्धतीने म्हणतील हे आपण बघूया. जोडाक्षरयुक्त शब्द आहे पत्र. तेव्हा मुले म्हणतील त्र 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 त्र. त्यानंतर दुसरा जोडाक्षरयुक्त शब्द आहे ग्रंथालय. तेव्हा जोडाक्षर ओळखून मुले म्हणतील ग्र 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 ग्र. या पुढील जोडाक्षरयुक्त शब्द आहे अभ्यास. यातील जोडाक्षर कुठलं तर भ्या. त्यावेळी मुले म्हणतील भ्या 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 भ्या. या खेळामध्ये मुलांना काही चित्रे दाखवूया व त्यातील जोडाक्षर कोणते हे ओळख. असाच मजेशीर पुढचा खेळ आपण बघूया. खेळाचे नाव आहे जोडाक्षर उडी. हा खेळ मुलांना खूपच मजेशीर वाटू शकतो. जोडाक्षरयुक्त शब्द असलेल्या शब्दपट्ट्या आपण गोलाकार ठेवूया. मुलांना सांगूया की उडी मारत मारत गोल फिरून तो शब्द तुम्हाला वाचायचा आहे. एका मिनिटामध्ये जे विद्यार्थी जास्त शब्द वाचतील ते विजयी होतील. असे केल्याने मुले बरेच शब्द वाचन करू शकतात. जोडाक्षरयुक्त वाक्याचे वाचन समृद्ध करण्यासाठी आपण अजून एक खेळ खेळूया. या खेळाचे नाव आहे झटपट वाक्य बनवूया.
या पुढील खेळाचे नाव आहे झटपट वाक्य बनवूया. या खेळामध्ये मुलांना काही सोप्या सोप्या शब्दांच्या शब्दपट्ट दाखवूया व जास्तीत जास्त वाक्य बनवणाऱ्या मुलाला बक्षीस देऊया. शब्द आहे गर्व, किल्ला, दुसऱ्या, जास्त, मस्त. यापासून मुले वेगवेगळ्या प्रकारची वाक्य बनवतील. जसे रायगड हा किल्ला आहे, भीमाला गर्व झाला, पूनम जास्त बोलते, जिलेबी मस्त होती, सर्व मुले हुशार आहे, सीमाला दुसऱ्या ओळीत बसायचे आहे. असाच अजून एक मजेशीर खेळ खेळूया. खेळाचे नाव आहे जोडाक्षर बिंगो. या खेळासाठी फळ्यावर किंवा चार्टवर 6 ते 8 वाक्य लिहूया ज्यात जोडाक्षरे असतील. प्रत्येक विद्यार्थ्याला एक शीट देऊया, त्याला बिंगो शीट म्हणूया. शिक्षक एखादे वाक्य वाचून दाखवतील, विद्यार्थ्यांनी ते वाक्य शोधून चौकट रंगवायचे आहे आणि सर्वात आधी चौकट रंगवलेला विद्यार्थी बिंगो असे म्हणेल. अजून एक मजेशीर अशी कृती बघूया. या कृतीचे नाव आहे पासा फेका वाक्य वाचा. ही कृती कशी घ्यायची ते आपण पाहूया. एक मोठा पासा तयार करूया. या पास्यावर 1 ते 6 क्रमांक लिहूया. प्रत्येक अंकाला एक वाक्य ठरवूया. विद्यार्थी पासा फेकतील व आलेल्या अंकाचे वाक्य वाचन करतील. अशा प्रकारच्या विविध खेळ, कृती आणि उपक्रमांमधून आपण जोडाक्षरयुक्त वाक्य वाचन अधिक सुलभ आणि सोपं बनवू शकतो. अध्ययन स्तराच्या या सरावासाठी आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. शिक्षक मित्रांनो नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिले की कशा पद्धतीने आपले विद्यार्थी सोपी सोपी लहान वाक्य वाचू शकतात. चला तर मग आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता 3री ते 5वीसाठी वाचन कौशल्यांतर्गत येणाऱ्या 10व्या अध्ययन स्तराबाबत चर्चा करणार आहोत. 10वा अध्ययन स्तर आहे परिचित मजकुरातील 3 ते 5 सोपी जोडाक्षरयुक्त लहान वाक्य वाचतो. हा अध्ययन स्तर समजून घेण्यासाठी सर्वप्रथम आपण जोडाक्षर म्हणजे काय, ती कशी तयार होतात हे समजून घेऊया. तर जोडाक्षर कशी तयार होतात? सुरुवातीला 2 किंवा अधिक व्यंजने एकत्र येतात. जेव्हा ही व्यंजने एकत्र येतात तेव्हा ते एक संयुक्त व्यंजन बनवते. यानंतर या संयुक्त व्यंजनामध्ये स्वर मिसळतो. उदाहरणार्थ म अधिक ह बरोबर म असे जोडाक्षर बनते. थोडक्यात काय, तर जोडाक्षर ही अशी अक्षरे आहे जिथे व्यंजने एकमेकांना जोडून एक नवीन अक्षर बनवतात. जोडाक्षरयुक्त शब्द समजण्यासाठी सर्वप्रथम आपण काही जोडाक्षर असलेली परिचित वस्तूंचे चित्र मुलांना दाखवूया व विद्यार्थ्यांकडून त्याचे नावे मोठ्याने म्हणून घेऊया.
पुस्तक, ट्रक, अभ्यास, मित्र. ही अध्ययन स्तर पातळी समजण्यासाठी आपण मुलांना शब्दांचा उच्चार मोठ्याने व स्पष्ट करावा हे समजून सांगूया. तसेच जोडाक्षर वाचताना अक्षराचा उच्चार तुटक तुटक न करता पटकन कसा करावा हेही समजून सांगूया. सर्वप्रथम आपण अर्धे अक्षर व पूर्ण अक्षर सारखेच असणारे शब्द सराव करून घेऊया. जसे अन्न, मल्ल, किल्ला, बिल्ला, पक्का, कच्चा, धक्का, गप्पा, पट्टा, सल्ला. यानंतर काही शब्द जोडाक्षरयुक्त असतात, परंतु त्यांचा उच्चार विद्यार्थ्यांना सहज सोपा वाटतो असा शब्द वाचन सराव करून घेऊया. म्हणजेच माझ्या, तुझ्या, आत्या, प्यारा, वाघ्या, गोळ्या. मित्रांनो, र जोडून येणारे जोडाक्षरयुक्त शब्द म्हणजेच पोटफोड्या र, रफार असणारा र आणि जोडून येणारा र अशा शब्दांचा जास्तीत जास्त सराव आपण करून घेऊया. चक्र, अग्र, प्रथा, क्रम, वर्ग, सर्व, खाऱ्या, नाऱ्या, कैऱ्या, गोऱ्या. वेगवेगळ्या प्रकारच्या शब्दांचे अनुभव देण्यासाठी उतारा वाचन, प्रसंग वाचन, गोष्टींची पुस्तके, वर्तमानपत्रातील कात्रणे यातून विविध शैक्षणिक अनुभव आपण मुलांना देऊ शकतो. शाळेतीलच एक प्रसंग वाचन आपण घेऊया आणि मुलांना यातील जोडाक्षर कोणते आहेत हे ओळखायला सांगूया. चला तर मग बघूया प्रसंग वाचन. आमच्या गावात सुंदर शाळा आहे. शाळेत ग्रंथालय आहे. ग्रंथालयात भरपूर पुस्तके आहेत. आम्ही सर्व सुट्टीत वाचन करतो व खूप खूप अभ्यास करतो. आमचे मित्रही आमच्यासोबत वाचन करतात. गुरुजी आम्हाला वर्गात वाचनाविषयी विचारतात. तर या उतार्यात आलेले जोडाक्षरयुक्त शब्द ओळखा असे मुलांना सांगूया. अशा प्रकारे विद्यार्थी उतार्यात आलेली जोडाक्षरे आनंदाने वाचू लागतात. जसे आमच्या, ग्रंथालय, पुस्तके, सुट्टी, अभ्यास, मित्र, आम्हाला, वर्गात. आता आपण पुढील काही कृती पाहूया. या कृतीचे नाव आहे वाक्य जुळवा पझल. विद्यार्थ्यांना काही वाक्य देऊया व एका कार्डवर वाक्याचा पहिला भाग, दुसऱ्या कार्डवर वाक्याचा दुसरा भाग लिहूया व विद्यार्थ्यांना ते वाक्य जोडायला सांगूया. उदाहरणार्थ कार्ड 1 जर दिलं राम पुस्तक, तर त्याचा पुढील भाग कार्ड 2वर ठेवूया, म्हणजेच वाचतो. मुले वाक्य वाचतील, राम पुस्तक वाचतो. तसेच वाचनालयात ग्रंथ वाचन कार्ड 2वर करतात लिहूया. मुले वाचतील वाचनालयात ग्रंथवाचन करतात. विद्यार्थ्यांना अशा पझलचे तुकडे वाटूया. योग्य जोड मिळाल्यानंतर विद्यार्थी वाक्य मोठ्याने वाचू लागतील. शिक्षकाचे अध्यापन कृतीयुक्त असले की आपले विद्यार्थी योग्य गतीने शिकू शकतात. त्यासाठी आपण काही कृती घेऊया. कृतीचे नाव आहे चित्र शब्द जुळवा. यामध्ये मुलांना काही चित्र दाखवूया व त्याच्याशी संबंधित जोडाक्षरांच्या जोड्या जुळवायला सांगूया. उदाहरणार्थ मित्र, वर्तुळ, अभ्यास, अन्न. आपण सरावासाठी आणि वाचन दृढीकरणासाठी अजून काही कृती बघूया. कृतीचे नाव आहे घड्याळाचे काटे खेळ. हा खेळ केवळ मजेशीर नाही तर विद्यार्थ्यांचे वाचन कौशल्य विकसित करण्यासाठी खूपच उपयोगी ठरणार आहे. घड्याळाचे काटे खेळ घेण्यासाठी फळ्यावर एक घड्याळ काढूया. प्रत्येक अंकाजवळ जोडाक्षरयुक्त वाक्य लिहूया व काटा फिरवून ज्या अंकावर वाक्य थांबेल ते वाक्य विद्यार्थ्यांना वाचायचं असं मुलांना सांगूया. यामुळे मुलांना वेगवेगळे वाक्य वाचनाची संधी मिळणार आहे. जोडाक्षरयुक्त शब्दांचे वाचन सोपे करण्यासाठी काही कृती आणि काही उपक्रम आपण घेऊ शकतो. जसे जोडाक्षर शोधा, जोडाक्षर ताल, जोडाक्षर उडी, झटपट वाक्य बनवूया. अशा काही खेळातून मुले सहज आणि आनंदाने शिकू शकतात. चला तर मग अशीच काही कृती बघूया पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.